आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बेळगावसह सीमाभागात राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी. बेळगावसह संपूर्ण सीमाभागात राष्ट्रपती राजवट लागू करावी तसेच केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्याची मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आली आहे. खासदार अरविंद सावंत यांनी या मागणीचा पुनरुच्चार केला आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्य सरकारांमधील एकमताचा अभाव आणि आणखी अशांतता निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेता बेळगावला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्याची मागणी अरविंद सावंत यांनी पुन्हा एकदा मांडली. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने अरविंद सावंत यांनी यावर आवाज उठवला. बेळगावसह निपाणी, कारवार या संपूर्ण सीमा भागात कर्नाटक सरकारकडून अन्यायाचा वरवंटा फिरवण्यात येत आहे. त्यामुळे या सीमा भागाला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात यावा, राष्ट्रपती राजवट लागू करण्यात यावी अशी मागणी त्यांनी मांडली. कृष्णा नदीतील पाण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांचे महाराष्ट्र सरकारला पत्र. बेळगाव जिल्ह्यात उन्हाळ्यात पाण्याची टंचाई जाणवू नये म्हणून जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी महाराष्ट्र सरकारकडे कृष्णा नदीत 2 TMC पाणी सोडण्याची मागणी केली आहे. या संदर्भातील माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन म्हणाले, मोठ्या आणि लहान पाटबंधारे विभागाशी चर्चा करून प्रादेशिक आयुक्तांना पत्र पाठवले आहे. त्यानंतर हे पत्र महाराष्ट्र सरकारला पाठवण्यात आले आहे.
सध्या बेळगाव जिल्ह्यात पाण्याची कमतरता नाही, मात्र संभाव्य परिस्थिती लक्षात घेऊन टंचाई जाणवणाऱ्या गावांची यादी तयार करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. आवश्यकता भासल्यास खासगी बोरवेल आणि टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जाईल. हिडकल जलाशयातून बागलकोट जिल्ह्यासाठी आधीच 2 TMC पाणी सोडण्यात आले आहे, याची माहितीही त्यांनी दिली. गाडीकोप्प खून प्रकरणातील आरोपीला अटक. खानापूर तालुक्यातील बलोगा गावातील शिवनगौडा पाटील वय 47 या व्यक्तीला दगडाने ठेचून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील आरोपीला कलबुर्गी येथे अटक करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी दिली. बेळगावमध्ये पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी सांगितले की खानापूर तालुक्यातील गाडीकोप गावाजवळ एका व्यक्तीचा मृतदेह आढळला होता. त्याचे डोके दगडाने ठेचून त्याची हत्या करण्यात आल्याचे निष्पन्न झाले होते. हत्या केल्यानंतर आरोपी कलबुर्गी येथे पळून गेला होता, परंतु पोलिसांनी त्याला कलबुर्गी येथे ताब्यात घेतले आहे. या खून प्रकरणी पकडण्यात आलेल्या आरोपीचे नाव बसप्पा होसट्टी असे असून तो बिडी गावातील रहिवासी आहे, असे पोलीस प्रमुखांनी सांगितले. पाणी समस्येच्या मुद्द्यावरून L&T कंपनीचे अधिकारी धारेवर. बेळगाव शहरातील वाढत्या पाणी समस्येवरून महापालिकेत आज जोरदार चर्चा झाली. नगरसेवकांनी L&T कंपनीच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. महानगरपालिकेत बोलावण्यात आलेल्या पाणीपुरवठ्याच्या बैठकीसंदर्भात जोरदार चर्चा झाली. बैठकीत दूषित पाणीपुरवठा, गळती, रखडलेली पाईपलाईन दुरुस्ती आणि खड्ड्यांमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांच्या समस्या चर्चेत आल्या.
या समस्यांची सोडवणूक येत्या 15 दिवसात व्हावी, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा दस्तूरखुद्द महापौर मंगेश पवार यांनी दिला आहे.
महामेळावा प्रकरणी सुनावणी 7 मे रोजी. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीचे अध्यक्ष दीपक दळवी यांना काळे फासल्याच्या विरोधात समिती कार्यकर्त्यांनी आंदोलन केले होते. याबाबत न्यायालयात खटला सुरू आहे. त्याची सुनावणी बुधवारी JMFC चतुर्थ न्यायालयात होती, परंतु काही कारणास्तव ती पुढे ढकलण्यात आली असून पुढील सुनावणी बुधवार दिनांक 7 मे रोजी होणार आहे. कर्नाटक सरकारचे हिवाळी अधिवेशन 13 डिसेंबर 2021 रोजी बेळगावात आयोजित करण्यात आले होते. त्याविरोधात महाराष्ट्र एकीकरण समितीने मराठी भाषिकांचा महामेळावा आयोजित केला होता. त्यावेळी दीपक दळवी यांना काळे फासण्यात आल्याने समिती कार्यकर्त्यांनी टिळकवाडी पोलीस ठाण्यासमोर आंदोलन केले. त्यामुळे पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. आता ही सुनावणी दिनांक 7 मे रोजी होणार असल्याचे जाहीर झाले आहे. इदलहोंड येथे 9 वर्षीय बालिकेचा विद्युतभारित तारेच्या स्पर्शाने मृत्यू. खानापूर तालुक्यातील इदलहोंड येथे विटा तयार करण्यासाठी ठेवलेल्या मातीच्या ढिगाऱ्यावरून गेलेल्या हेस्कॉमच्या विद्युत तारांना स्पर्श होऊन 9 वर्षीय बालिकेचा मृत्यू झाला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. बुधवार दिनांक 2 एप्रिल रोजी सायंकाळी 5:45च्या सुमारास ही घटना घडली. या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या दुर्दैवी मुलीचे नाव मनाली मारुती चोपडे असे आहे. आमदार राजू काके यांच्या पुतण्याच्या कार अपघातात दुचाकीस्वार युवक ठार.
पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गावर बेळगावहून कित्तूरकडे जाणाऱ्या दुचाकीला आमदार राजू कागे यांच्या पुतण्याच्या कारने धडक दिल्याने एका तरुणाचा मृत्यू झाला आहे. गोकाक तालुक्यातील पुडकलकट्टी गावातील बसवराज रामप्पा तलकटनाळ वय 24 वर्षे असे मृत युवकाचे नाव आहे. या अपघातात मक्कळकेरी गावातील सन्नविठ्ठल दुर्दुंडी आणि मुडलगी तालुक्यातील नागनूर गावातील निंगप्पा हेब्बाळ हे दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर बेळगावातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. एकाच दुचाकीवरून तिघेजण प्रवास करत होते. हे तिघे तरुण तिगडोळी रस्त्यावर सुरू असलेल्या तलाव भरण्याच्या प्रकल्पावरील कर्मचारी होते. नेहमीप्रमाणे हे तिघेजण त्यांच्या कामासाठी हट्टीहोळी गावाकडे गेले होते. काम आटपून परत येत असताना कित्तूर शहरात हा अपघात घडला. प्रभूनगर येथे दुचाकीच्या धडकेत जखमी झालेल्या युवकाचा मृत्यू. बेळगाव पणजी महामार्गावर प्रभूनगर येथे भरधाव व बेदरकारपणे मोटरसायकल चालवणाऱ्या दुचाकीस्वाराने रस्ता ओलांडणाऱ्या व्यक्तीला धडक दिली होती. त्यामध्ये सदर व्यक्ती गंभीर जखमी झाला होता. त्याला हुबळी येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्याचा मंगळवारी मृत्यू झाला आहे. मृत्यू झालेल्या सदर व्यक्तीचे नाव सातप्पा मल्लप्पा खोत, वय 45, राहणार प्रभूनगर असे आहे. शिक्षण महर्षी YN Majukar sir यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा. शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेले येळ्ळूरचे सुपुत्र आणि सीमा भागातील सामाजिक राजकीय चळवळीत योगदान दिलेले बहुआयामी व्यक्तिमत्व श्री चांगळेश्वरी शिक्षण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष YN Majukar यांचा आज 82वा वाढदिवस आहे. त्यानिमित्त गर्लगुंजी हायस्कूलचे मुख्याध्यापक RB Patil यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. येळ्ळूर हे गाव क्रांतिकारकांचे आणि शिक्षण संस्थापकांचे, शिक्षकांचे गाव म्हणून ओळखले जाते. YN Majukar सरांचा जन्म गरीब कुटुंबात 2 एप्रिल 1943 रोजी झाला. प्राथमिक व माध्यमिक शिक्षण येळ्ळूर येथेच झाले. कोणत्याही वाहनाची सोय नसताना सायकलवरून बेळगाव येथील सेंट्रल हायस्कूल तर पदवी शिक्षण GSSमधून पूर्ण केले. सरांना बालपणीच गुरुवर्य परशुराम भाऊ नंदीहळ्ळी यांचा सहवास लाभला. पिरनवाडी येथील कर्मवीर भाऊराव पाटील हायस्कूलची सरांनी स्थापना केली. त्यानंतर बेळगुंदी आणि गर्लगुंजी येथे विश्वभारत सेवा समिती हायस्कूल सुरू केले. त्यांना 82वा वाढदिवसानिमित्त RB Patil यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.